तर मित्रांनो, आज आपण निघालो आहे वाराणसीमधल्या रामनगर किल्ल्याला आणि रामनगर किल्ला आज आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. इथे एक म्युझियम पण आहे, जे की ज्या म्युझियममध्ये आपल्याला जुन्या काळात वापरल्या जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत किंवा जे राजे लोक राहायचे त्यांचे कपडे आहेत किंवा युद्धात वापरले जाणारे शस्त्र, बंदुका, दारुगोळा वगैरे अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपण कधी म्हणजे बघितल्या पण असतील. म्हणजे तुम्ही ऑदर म्युझियममध्ये बघितलं असाल, पण इकडेही एवढं शस्त्र किंवा एवढ्या बंदुका वगैरे शस्त्र आहेत ना की म्हणजे भरपूर या लोकांनी ते संग्रहित करून ठेवलेलं आहे. तर चला बघूया आपण की म्युझियम कसं आहे किंवा किल्ला कसा आहे. पूर्ण किल्ला आज आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. रामनगर किल्ला हा 18व्या शतकामध्ये महाराजा बळवंत यांनी बनवून घेतला होता आणि या किल्ल्यामध्ये तुम्हाला फिरायला म्हणजे बिलकुल फ्री आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला म्युझियम बघायचं असेल तर तुम्हाला 20 रुपये पर पर्सन चार्ज लागणार आहे. आणि जर तुम्ही विदेशी पर्यटक असाल तर तुम्हाला 150 रुपयेपर्यंत चार्ज लागणार आहे. आणि किल्ल्याचं टायमिंग जे आहे ते सोमवार ते रविवारपर्यंत, म्हणजे फुल वीक चालू असतो किल्ला. आणि किल्ल्याचं टायमिंग आहे ते सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ओपन असतो किल्ला. तर किल्ला हा गंगा नदीच्या पूर्व तटावर स्थित आहे आणि आत्ता तो जो काही किल्ला आहे तो वाराणसीच्या जे राजे आहेत, राजा अनंत नारायण सिंह यांचा तो महल आहे. आणि केवळ किल्ल्याचा एक हिस्साच तुम्हाला दाखवला जातो, कारण की त्यांची पूर्ण जी काही फॅमिली आहे ती त्या किल्ल्यामध्येच राहते. आणि असं म्हटलं जातं की हा जो काही किल्ला आहे तो पूर्णपणे म्हणजे बुद्धिमान आणि चांगल्या लोकांनी बनवलेला हा किल्ला आहे. असं म्हणतात की 18व्या शतकामध्ये या जागेला व्यासकाशी म्हणून ओळखलं जायचं. इथे गेल्यानंतर ना तुम्ही एक घड्याळ आहे ते तुम्ही आवर्जून बघा. त्या घड्याळामध्ये तुम्हाला महिना, त्यानंतर आठवडा, त्यानंतर वार, ग्रह, चंद्र आणि सूर्याची जी काही स्थिती आहे ती पूर्ण ते घड्याळ शो करतं. ते तुम्ही आवर्जून गेला तर ते पहिल्यांदा तुम्ही, मी बोलेन की ते आधी बघा तुम्ही, मस्ट ट्राय. किल्ला हा पूर्ण लाल दगडापासून बनवलेला गेला आहे आणि दोन पांढऱ्या रंगाची इथं दोन मिनारे आहेत, त्यावर आपण चढू वगैरे उतरू शकतो इझिली. त्यानंतर म्युझियममध्ये तुम्हाला खूप जुन्या गाड्या बघायला मिळतील. त्यानंतर त्या ज्या गाड्या आहेत त्या आताच्या जमान्यात कोणी म्हणजे बनवू शकत नाही, तसं स्ट्रक्चर किंवा तशा मशीन्स वगैरे बनवू शकत नाही. अशा प्रकारच्या गाड्या तुम्ही गेला तर नक्की बघा.
तर हत्यारं आहेत, बंदुका आहेत, त्यानंतर लाकडापासून बनवलेल्या डिझाईन केलेल्या खुर्च्या आहेत. त्यानंतर जे राजे लोक किंवा त्यांच्या घरातील वगैरे लहान मुलं असतील किंवा सगळे लोक त्यांचे कपडे यांनी जपून ठेवलेले आहेत, साड्या वगैरे जपून ठेवलेल्या आहेत. जनावरांची शिंगं तुम्हाला बघायला मिळतील इथं. हे सगळं इथल्या लोकांनी म्हणजे सांभाळून ठेवलं आहे व्यवस्थित. जर तुम्ही वाराणसीला आलात तर आवर्जून इथं भेट द्या असं मला वाटतं. आणि मित्रांनो, इथे यायचा सगळ्यात भारी टाईम हा आहे की मार्च ते सप्टेंबर असा आहे सगळा रामनगर किल्ला. भरपूर फिरण्यासारखं आहे की फिरून फिरून तुम्ही लोकं कंटाळून जाल, इतका किल्ला भरपूर मोठा आहे. त्यानंतर बॅक साईडला गेल्यानंतर समुद्रासारखं, असं समुद्रच म्हणावं लागेल, असं नदीसारखं आहे. भरपूर म्हणजे डिझाईन चांगले आहेत किंवा जे जुन्या काळातल्या लोकांनी कोरीव काम केलेलं आहे किंवा शिल्पकला वगैरे असतील, खतरनाक म्हणजे काय विषयच नाही. एवढं भारी काम त्या लोकांनी केलेलं आहे की आताच्या काळामध्ये ती कुणाला जमणारसुद्धा नाही. अशा काही काही म्हणजे बारकावा काय असतो हे तुम्हाला त्या किल्ल्यावर गेल्यानंतर समजेल. त्यानंतर तिथे एक महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर बगीचा आहे, तुम्ही फिरू शकता किंवा फोटो वगैरे तिथे जाऊन काढू शकता. तर आता आम्ही बोटिंग करायला चाललो आहे आणि बघू आता बोटिंगचे चार्जेस आहेत किंवा किती बोलतो आहे. आता रामनगर किल्ल्यापासून आम्ही चाललो आहे आता दशाश्वमेध घाटला, की तिथे गंगा आरती होते आणि गंगा आरती अटेंड करण्यासाठी आम्ही आता चाललो आहे. सो बघू आता किती चार्जेस होत आहेत. तर तुम्हाला इथून दशाश्वमेध घाटला जायसाठी 100 रुपये चार्ज लागेल, पण तुम्ही बार्गेनिंग करा, कारण इथले लोक आहेत ना लुटायलाच बसलेले आहेत. 100 रुपये, 200 रुपये, 250 रुपये वगैरे असं बोलतात आणि तुमच्यावर ते हे करतात, म्हणजे बार्गेनिंग करू देत नाहीत. 100 रुपयाचं असं बोलतात. मग तुम्ही बार्गेनिंग करायचं, सुट्टी द्यायची नाही. आम्ही तर 50 रुपयेमध्ये गेलो. त्याला म्हटलं 50 रुपयेमध्ये नेत असलास तर ने, नाहीतर राहू दे. मग काय, नेले की बाई, विषय नाही. मग आता पैसे तर दिल्यात म्हटल्यावर बोटिंग बिटिंग चला मजा करू म्हटलं आता. आणि लाईफ जॅकेट वगैरे घातलं सगळं आणि बघितलं तर भाई खतरनाक, म्हणजे बोटिंगचा जो एक्सपिरियन्स आहे ना तो न सांगण्यासारखा आहे. म्हणजे खतरनाक वाटते. तुम्ही गेलाच तर आवर्जून बोटिंग करा. आणि तिथे जे येणारे पक्षी वगैरे आहेत ना, व्हिडिओग्राफी किंवा कंटेंट तुम्हाला छान मिळेल किंवा असं इतकं भारी वाटते, निळशार पाणी असं गार एकदम थंड वाटते. आणि गेलाच तर मॉर्निंगच्या टाईमला एकदा जा, मॉर्निंगच्या टाईमला जा, नाहीतर संध्याकाळच्या टाईमला जा. म्हणजे इतकं भारी वाटतं ना की भाई विषयच हार्ड.